नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे लाडो कुर्ती कलेक्शन मध्ये. आणि हे दुकान कुठे आहे सांगते, महावीर आहे ना त्याच्या ऑपोजिटलाच आहे. आणि इथून पुढे गेलं थोडंसं, महावीरच्या इथून थोडंसं पुढे 2 मिनिटं चालत गेलं ना की उत्कर्ष शाळा आहे, त्याच्या बाजूलाच आहे. धानेरी पण आहे, त्याच्या बाजूलाच हे दुकान आहे, लाडो कुर्ती कलेक्शन. तुमचं दुकान किती नाही आताच चालू झालंय, 15 दिवस झाले हे दुकान ना नवीनच स्टार्ट झाले.
हा, 15 दिवस झाले.
मी ना 2 दिवसापूर्वी इथून कुर्ती घेऊन गेली, त्यांना विचारलं व्हिडिओ, आणि हा मी घातलेला कुर्ती आहे ना हा पण इथेच घेतलेला आहे, 500चा आहे हा बघा, कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये. तेव्हा मी यांना विचारलं की व्हिडिओ बनवला तर चालेल का, तर बोलले हो. आणि मला मराठी माणसांचे व्हिडिओ बनवायचे त्यासाठी मी त्यांचा बनवते. आणि तुमच्या दुकानाचा टायमिंग
सकाळी 10 ते रात्री 9:30.
10 ते सकाळी 10 ते रात्री 9:30 पर्यंत.
9:30.
आणि
सुट्टी मंडेला असते.
सोमवारी बंद असतं दुकान. हे कितीपासून आहे?
कुर्ती 250 पासून स्टार्टिंग आहे.
हे बघा 250 पासून ओपन करून दाखवा मोबाईल. हे बघा, हे 250 वाले, हे बघा इकडे दाखवते, हे कॉटन मध्ये आहेत हा.
कॉटनमध्ये सर्व आपल्याला टोटल
आणि तुम्हाला ना साईज तुमच्या साईज प्रमाणे मिळेल.
सर्व साईजमध्ये आपल्याला 3XL पर्यंत, 5XL पण साईज भेटेल आपल्याला. एम पासून 5XL पर्यंत.
एम पासून 5XL पर्यंत साईज आहे त्यांच्याकडे.
5XL साईज
हे 250 वाले आहेत ना, हे बघा हे सगळे 250 वाले.
सर्व व्हेरायटी आहे. हा, हे 250 वाले, 250 वाले. क्वालिटी येणार तुम्हाला, क्वालिटी बेस्ट
बघा क्वालिटी एकदम कॉटन, आता ना पावसामध्ये घालायला एकदम चांगले आहे आणि डेली यूज साठी पण चांगलं आहे बघा कपडा.
बेस्ट. सर, 500 वाले पण आपल्याकडे, 500 वाले पण आपल्याकडे आहे. सगळी व्हेरायटी भेटेल आपल्याला, सगळी व्हेरायटीच आहे. 500 वाले पण आपल्याकडे असणार.
हे बघा हे 500 वाले.
सगळी व्हेरायटीज आहे.
हा बघा अशामध्ये मी पण एक इथूनच घेतला आहे असा वाला, आणि हा पण इथूनच घेतलाय सेम. आणि ज्यावेळी मी घेतला ना तेव्हा रात्री आलेले, त्यामुळे व्हिडिओ काढला नाही आणि गडबडीत होते, त्याच्यामुळे आज निवांत.
सर्व व्हेरायटी भेटणार आहे. 995ची आहे चिकनकारीवाले आहे.
हे चिकन मध्ये आहेत ना, हे बघा हे चिकन मध्ये आहे.
चिकनकारीमध्ये 995, 995.
हे कितीला आहे?
995वाले पण आपल्याकडे व्हेरायटी भेटेल.
900. डिस्काउंट करता ना?
हा, डिस्काउंट 10% करतो.
10% डिस्काउंट करतात हा प्रत्येकाचे. हे बघा
ओके, आणि ड्रेस पाहिजे, ड्रेस पण आपल्याकडे आहे.
हा दाखवा, ड्रेस मध्ये दाखवा.
1000पासून 1200पर्यंत सर्व व्हेरायटी आहे. कुर्ती पॅन्ट पाहिजे, कुर्ती पॅन्ट पण आपल्याकडे व्हेरायटी सर्व भेटेल आपल्याला.
हे बघा पूर्ण ड्रेस मध्ये पण आहे, पॅन्ट, कुर्ती, दुपट्टा असं पण आहे.
पूर्ण ड्रेस पण आहे. सर्व व्हेरायटी आपल्याकडे भेटणार आहे. असं पण आहे.
इकडे पॅन्ट आहे,
सर्व व्हेरायटी आपल्याकडे आहे. आणि एका राऊंड पाहिजे, राऊंड काढा, तुम्ही बघू शकता. आता काही नाही.
मी अशामध्ये पण एक घेतलाय. हे बघा त्याची पॅन्ट आहे आणि सोबत त्याची पॅन्ट आहे.
पॅन्ट पण आहे सोबत.
पूर्ण ड्रेस मध्ये.
ड्रेसमध्ये पाहिजे, ड्रेसमध्ये पण व्हेरायटी भरपूर आहे. म्हणजे तुम्हाला बघायचं तर 1500पासून आपल्याकडे आहे.
हे बघा, हे थोडे ना हेवी मध्ये आहेत, हे 1500ला सांगतात ते.
लावून बघा, लावून तुम्हाला तर लावा अंदाजे काय दुपट्टा टाका फक्त.
ओके, हे बघा, हे 1500 वाले आहेत.
हे घ्या.
हे बघा, हे 1500 हेवी वाले आहेत थोडे.
काय चालू करून लावला. हे वाला काय घ्या, खूपच चालू करतो, खूपच चालू करतो. तुमच्या पण होऊ शकत त्या हिशोबाने.
हे बघा, हा पण हेवी मध्ये आहे. म्हणजे हे पार्टी वेअर साठी वगैरे आपण यूज करू शकतो, लग्नामध्ये, कोणत्या प्रोग्राम मध्ये गेलो तरी.
पार्टी वेअर आपल्याला
बघा, हे पार्टी वेअर आहे. आणि साईज एम पासून
10 पासून 3XL पर्यंत.
3XL पर्यंत साईज आहे त्यांच्याकडे अवेलेबल.
कॉटनमध्ये कुठला येणार याच्यावर
त्याच्यानंतर हा एक आहे.
1800, 1500, सगळी व्हेरायटी, 2000, 2200, 3000.
हे बघा, असे दुपट्टे पण आहेत त्याच्यासोबत. हे बघा, हे बघा, भरलेला दुपट्टा आहे, पूर्ण फुल वर्क केलेला.
चिकनकारी कुर्ती पाहिजे ट्रान्सपरंटवाली, ती पण आपल्याकडे आहे. सगळी व्हेरायटी
हे बघा, हा ट्रान्सपरंट वाला आहे, चिकन मध्ये 650ला आहे, 750, 750.
हा 750 रुपयाला देणार, 700, 750. आता नवीन स्टार्ट केलं आहे, अजून नवीन स्टॉक भरायचा आहे आणि डबल करायचं बाकी आहे.
आणि ना इकडे वरती डबल त्यांनी ते काम करणार आहेत, वरती काम दिवाळी.
टाईम आहे अजून वगैरे दिवाळी असतो बाकी. घेरवाला पाहिजे तुम्हाला, वन पीस आपल्या घेरवाले पण आपल्याकडे भरपूर आहे. हा फोटो बघून
हे बघा, हे घेरवाले आहेत हा. हे बघा, किती मस्त वाटते सुंदर. अजून ड्रेस मध्ये
1300. ड्रेसमध्ये भरपूर व्हेरायटी आहे, जे पाहिजे ते.
गाऊन भी दिखाओ करो. हा, गाऊन दाखवते, गाऊन मध्ये दाखवते.
गाऊन पण आहे, ड्रेसमध्ये आहे, 1800, 2000 रुपये.
हे 1800 शिवलेस वाले आहेत हे बघा.
नाही, हात येणार सेपरेटली, हात आहे, हात सगळ्यामध्ये आहे, स्लीव सेपरेट दिलेली आहे आणि चांगली व्हेरायटी भेटेल आपल्याला.
ओके, हे बघा, हे पार्टी वेअर.
पार्टी आता वन पीस पाहिजे वेस्टर्नवाला, ते पण आपण थोडाफार ठेवलेलं आहे.
ओके, वन पीस मध्ये पण आहे.
स्टार्ट करायचं आहे आता, सध्या थोडेसे ठेवलेले आहे, तेच तुम्हाला दाखवायसाठी.
ज्यांना वन पीस घ्यायचा असेल तर हे बघा, घेऊ शकता तुम्ही. छान. इकडे एक लावलेले पण आहे, ते बघा, हे बघा, इकडे लावलेले आहे.
लावलं ते पण बघून घ्या तुम्ही. त्याच्यापेक्षा लावलेलं आहे.
हे टॉप पण आहे, ते बघा इकडे.
टॉप ते वेस्टर्नचे आहे, पण ते थोडा कमी आहे, ते कमी आहे, ते 300ची रेंज आहे.
ते वेस्टर्न मध्ये ते किती रेंज आहे त्याची? हे बघा, हे वेस्टर्न मध्ये आहेत ना, हे 300 वाले. हे बघा, गाऊन मध्ये पण आहे.
हे वन पीसमध्ये गाऊनमध्ये पाहिजे, वन पीस गाऊनमध्ये
हे बघा गाऊनमध्ये
व्हेरायटी कलेक्शन भरपूर भेटेल. आता स्टार्टअप केलेलं आहे, पण आता सध्या एवढं ठेवलं आहे, आज पुढे वाढवूया आम्ही.
पण क्वालिटी ना त्यांच्याकडे बेस्ट आहे आणि छान छान आहेत. म्हणजे कलर
त्याकडे 1200ची रेंज आहे, अशी सर्व वस्तू भेटेल आपल्याला.
हा 1200चा आहे का?
1200.
हा गाऊनमध्ये हा 1200चा आहे आणि 10% डिस्काउंट आहे त्यांच्याकडे.
शॉर्ट कुर्ती पाहिजे जीन्सवरती, ती पण आपल्याकडे ठेवलेली आहे अशी पण.
ओके,
कुठे पाहिजे तर ती पण आपल्याला भेटेल आपल्याकडे.
हे बघा, हे जीन्सवरचे टॉप पण आहे का? हा बघा, हा कॉटनमध्ये आहे. हा कितीला आहे? 250. 250 आहे बघा, कॉटनमध्ये 250ला एकदम बेस्ट आहे. डेली यूजसाठी छान आहे.
1500.
त्याच्यानंतर हा बघा, हा आहे 1500चा आहे.
दुपट्टा हेवी आहे ना,
आपण ना डेली पण यूज करू शकतो, प्रोग्राममध्ये पण घालू शकतो असं आहे. बघा, कलर पण चांगले चांगले आहेत, तुम्हाला पाहिजे तसे घेऊ शकता.
आणखी लाईट कलरमध्ये पाहिजे तर लाईट कलर आले. आपल्या व्हेरायटी कलेक्शन भरपूर आहे. आपल्याला सपोर्ट पाहिजे, भरपूर व्हेरायटी भेटेल, काय प्रॉब्लेम.
खूप सारी व्हरायटी आहे. हे बघा, छान छान आहे. हे पॅन्ट आहे आणि त्याला वर्क पण आहे बघा इकडे.
सगळी व्हेरायटी आपल्या 5XL size पाहिजे, 5XL पण आहे, 4XL, 4XL पण आपल्याला चालू सर्व सर्व व्हेरायटी ठेवतो आपण.
हा XL 4XL पण आहे का? हे बघा अजून कुर्तीमध्ये, हे बघा, ही 4XL आहे कुर्तीजमध्ये,
कलेक्शन दाखवा. 4XL size पण ठेवतो बघा. 995ची रेंज आहे.
995 ना. हा, हे बघा,
सर्व व्हेरायटी आपल्याकडे आहे.
हा 4XL आहे.
990, 4XL, 3XL, सगळी व्हेरायटी आपल्याकडे आहे.
नवीनच झालंय आणि छान छान आहेत, कलेक्शन पण छान आहे, व्हरायटी एकदम छान आणि 10% डिस्काउंट आहे मेन म्हणजे, आणि जवळच आहे एकदम. हे बघा, महावीरच्या बाजूला, युनियन बँकच्या बाजूला. इकडे कुर्तीज आहेत का?
हां, सर्व कुर्ती आहे. सगळं चिकनकारी पाहिजे बघा.
हे बघा, हा चिकन मध्ये पण आहे.
695वाला पण आहे आपल्याकडे, 695.
हा आहे 695 वाला चिकन मध्ये. त्याच्यानंतर हे बघा इकडे कलर तुम्ही बघू शकता.
डार्कमध्ये पाहिजे बघा, 695, 750, सगळी व्हेरायटी भेटेल आपल्याकडे. कॉटनमध्ये येणार तुम्हाला, किती व्हेरायटी पाहिजे.
हा हे कॉटन मध्ये आहे 695. हा पण छान आहे. आपण ना डेली यूज पण करू शकतो, कुठे जायचं असेल तरी पण छान छान आहे.
750. प्रिंट बघा, प्रिंट आहे.
750.
हा पण आहे बघा 750.
नवीन आहे, म्हणजे स्टार्टअप आहे म्हणजे
हे बघा हा एक आहे. हे तर ना अल्टर वगैरे पण ते स्वतःच करून देतात. हे बघा त्याच्यानंतर नाही बघा इकडे लावलेल्यामध्ये बघू शकता हे कुर्तीज आहे तिकडे. सॉरी सॉरी, हा पूर्ण ड्रेस आहे 750, 950,
सर्व थ्री पीस आहे, थ्री पीस आहे सर्व. 750, 950 अशी रेंज आहे. 1100, 1200 रेंज.
250 रुपयापासून स्टार्ट आहेत कुर्तीज ते 1000 रुपयापर्यंत आहे.
कुर्ती ड्रेस 1200 पासून 2-2,500 पर्यंत ड्रेस.
ड्रेस 1200 पासून 2-2,500 पर्यंत आहे. हे बघा इकडे अजून बघू शकता इकडे याच्यामध्ये बघा,
आणि कॉट सूट पाहिजे याच्यामध्ये तर कॉट सूटवाला पण आपल्याकडे कॉट सूट पण आहे. व्हेरायटी बघू येणार कॉट सूटवाले पण आहे आपल्याकडे. बॉर्डरवाले येते, कॉट सूट बोलतात त्याला, कॉट
याला काय बोलता, कोट सूट. हा बघा आता नवीन निघाले कोट सेट. हे बघा आता नवीन असे घालतात ना त्याच्यामध्ये पण आहे.
तरी
मी दस्तर काढू नको.
हा हे बघा हे कोट सेट मध्ये काय काय. आजचा व्हिडिओ ना कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ना लाडो कलेक्शनला इकडे आलात ना वेस्टला, विरार वेस्टला, तर लाडो कलेक्शनला नक्की भेट द्या. विरार वेस्टला आलात ना तर लाडो कुर्ती कलेक्शनला ना नक्की भेट द्या. इकडे हे दादा आहेत, छान छान कलेक्शन यांच्या इथे छान आहेत. तुम्हाला आवडेल तसं मनपसंत ड्रेस तुम्ही घेऊन जाऊ शकता.
त्यांचं नाव आहे जयेश, त्यांचं नाव आहे जयेश.
इकडे ही भूमी आहे, भूमी ती पण देईल, छान छान ड्रेस आहेत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाडो कलेक्शनला नक्की भेट द्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय.